नमस्कार, मी स्त्रिग्धरा. गोवन वार्ताच्या हुप्पा हुयामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला जंगलाचा राजा सिंह आणि घाबरट पण हुशार सशाची गोष्ट सांगणार आहे. आपल्या आजच्या गोष्टीचे नाव आहे सिंह आणि ससा. कोणे एकेकाळी एका जंगलात एक क्रूर सिंह राहत होता. तो दररोज जंगलातील एका तरी प्राण्याला ठार मारीत असे. ह्या त्याच्या दिनचर्येला जंगलातील इतर वन्यजीव कंटाळले होते. एके दिवशी जंगलातील सर्व प्राणी एकत्र आले आणि त्यांनी सिंहाची भेट घेण्याचे ठरवले. सिंहाला भेटून सर्व प्राण्यांनी जंगलातील प्राण्यांना ठार न मारण्याची विनंती केली. सिंह म्हणाला, दररोज जेवणाच्या वेळी जर तुमच्यापैकी एक जण माझ्याकडे आला तर मी अन्य प्राण्यांना त्रास देणार नाही, पण तुम्ही एकही दिवस जरी चुकवला तर मात्र तुमची खैर नाही. मी त्याच दिवशी येऊन तुम्हा सर्वांना ठार मारीन. सिंहाने जणू धमकीच दिली होती. ठरलं. रोज ठरल्याप्रमाणे एक एक प्राणी सिंहाकडे जाऊ लागला. दिवस लोटले. दररोज जंगलातील एक प्राणी भक्ष्य म्हणून आपणहून सिंहाकडे चालत येत होता. सिंहाची नुसती मज्जाच चालली होती. करता करता कितीतरी दिवस लोटले आणि असेच एके दिवशी सशाची वेळ आली. मी आता मरणार, सिंह मला खाणार ह्या विचाराने ससा उदास झाला होता. उदास होऊन तो सिंहाकडे जायला निघाला. रस्त्यातून जाताना त्याला एक खोल विहीर दिसली. विहीर दिसताच सशाला एक भन्नाट अशी कल्पना सुचली. भन्नाट कल्पना सुचली म्हणून ससा स्वतःवर भलताच खुश झाला होता. आनंदाच्या भरात सिंहाजवळ न जाता ससा दिवसभर जंगलात भटकत राहिला. जशी संध्याकाळ होत आली तसा थोडा उशिराच तो सिंहाच्या गुहेपाशी गेला. काय रे, दिवसभर तू कुठे होतास? सिंहाने गुरगुरतच विचारले. मी येतच होतो, पण रस्त्यात मला एक दुसरा सिंह भेटला, त्याने मला अडवले, ससा अत्यंत नम्रपणे म्हणाला. दुसरा सिंह? कोठे आहे तो दुसरा सिंह? सिंहाने रागारागाने विचारले. चला मी दाखवतो, ससा म्हणाला. सशाच्या पाठोपाठ सिंहाची स्वारी निघाली. चालत चालत दोघेही विहिरीपाशी पोहोचले. विहिरीच्या तळाशी बोट दाखवत ससा म्हणाला, महाराज, तो सिंह ह्याच विहिरीत लपला आहे.
सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले. पाहतो तर खरेच विहिरीत दुसरा सिंह होता. त्याने रागारागातच मोठ्याने डरकाळी फोडली. खरे तर विहिरीत कोणी दुसरा तिसरा सिंह नसून ते ह्या सिंहाचेच प्रतिबिंब होते. त्याला ते प्रतिबिंब म्हणजे दुसरा सिंह असल्यागत वाटलं. त्याने डरकाळी फोडताच साहजिकच विहिरीतील प्रतिबिंबानेही डरकाळी फोडली. सिंहाला खूप राग आला. अत्यंत रागाने त्याने दुसऱ्या सिंहाला मारण्यासाठी विहिरीत उडी मारली. सिंह खोल विहिरीत पडल्याने त्याला वर येता आले नाही आणि अशा प्रकारे सशाच्या हुशारीमुळे जंगलातील प्राण्यांचा प्रश्न सुटला. सगळ्या प्राण्यांनी मिळून त्या दिवशी जंगलात आनंदोत्सव साजरा केला. तर कशी वाटली तुम्हाला आमची आजची ही गोष्ट? आवडली की नाही ते आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही पाहत रहा गोवन वार्ता.